संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये टांगा शर्यतीमध्ये येवला तालुक्याची शान म्हणून आमचा अभिमान, आमचा स्वाभिमान सन्माननीय आमचे परमस्नेही दत्तात्रय पाटील दरेकर, मौजे अंतरवेली, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांचा हा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील खेळ हा पुऱ्या महाराष्ट्रात नावलौकिक जगप्रसिद्ध आहे. म्हणून घोड्यांच्या आणि टांग्यांच्या शर्यतीमध्ये हा घोडा चांगल्या दमदार पद्धतीने, तसेच आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री जनार्दन पाटील दरेकर यांच्या तिथे मकर संक्रांतीच्या निमित्ताने काल बी आणि आज पण आम्ही त्या घोड्यांच्या सर्वस्वी जबाबदारीचा लेखाजोखा या ठिकाणी घेतला आहे. तरी आम्ही सन्माननीय अ, दरेकर पाटील यांच्या वतीने मौजे अंतरवाली अंतरवेली, तालुका येवला या ठिकाणी आज घोड्यांची ही मुलाखत घेतलेली आहे. तसेच मकर संक्रांत व नवीन वर्षाच्या आपणास कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा.